तासगावात आमसभेसाठी सोमवारपासून उपोषण. शेतकरी नेते ज्योतिराम जाधव आमदार रोहित पाटील आमसभा घेण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप. तासगाव तालुक्यात गेल्या 3 ते 4 दशकात आमसभा झाली नाही. येथील आमदारांनी वेळोवेळी आमसभा घेण्यास टाळाटाळ केली आहे. सामान्य लोकांच्या प्रश्नांना भेटण्याचं धाडस त्यांनी कधी दाखवलंच नाही. विद्यमान आमदार रोहित पाटील हेही आमसभा घेण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे तासगाव तालुक्यात तातडीनं आमसभा घ्यावी या मागणीसाठी सोमवार दिनांक 3 मार्चपासून येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे, अशी माहिती शेतकरी नेते ज्योतिराम जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ते म्हणाले, तासगाव तालुक्यात समस्यांचा डोंगर उभा आहे. येथील लोकप्रतिनिधींना सर्वसामान्यांच्या प्रश्नांचं सोयरसुतक नाही. रोहित पाटील हे सर्वात तरुण आमदार म्हणून देशभर मिरवत आहेत, मात्र तासगाव तालुक्यातील समस्यांकडे त्यांचं लक्ष नाही. गोरगरिबांच्या तक्रारी ऐकायला त्यांना वेळ नाही. लोकांचा फोनही ते उचलत नाहीत. आमदारकीच्या विजयानंतर ते हवेत गेलेत, त्यांचं पाय जमिनीवर टेकायला तयार नाहीत. गेल्या अनेक दशकात रोहित पाटील यांच्याच घरात आमदारकी आहे. स्वर्गीय RR Patil यांनी राज्यातील अनेक महत्त्वाची पदं भूषवली. उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री अशी अनेक पदं त्यांच्या रूपानं तालुक्याला मिळाली. मात्र तालुक्याचा, मतदारसंघाचा अपेक्षित विकास झाला नाही. उलट शेजारील पलूस, कडेगाव, खानापूर, विटा ही तालुके आपल्या पाठीमागून पुढे गेली. ते म्हणाले, तालुक्यात कसलीही रोजगार निर्मिती झाली नाही. हाताला काम नसल्यानं सुशिक्षित तरुण देशोधडीला लागल्यात. त्यातून गुन्हेगारी वाढत आहे. शेती, पाणी, वीज, रस्ते यांची बिकट अवस्था आहे. सहकाराला घरघर लागली आहे. सूतगिरणी अनेक वर्ष बंद झाली. विस्तारित बाजार समितीच्या बांधकामात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी आहेत. कारखान्याची वाईट अवस्था आहे. RR पाटलांपासून सगळ्यांनी MIDCचं गाजर दाखवलं, ती अद्याप कागदावरच आहे. एकूणच तालुक्यातील सर्वच बाबतीत पिछेहाट सुरू आहे. सरकारी अधिकाऱ्यांवर तर कोणाचा वचकच नाहीये. प्रशासन मुजोर बनलंय. अधिकारी निर्ढावलेत. कोणाचा कोणाला पायपोस नाही. सामान्य लोकांना छोट्या छोट्या कामांसाठी महिनोन महिने सरकारी कार्यालयाचे उंबरे झिजवावे लागतात. सगळीकडे एजंटांनी धुमाकूळ घातलाय. सामान्य लोकांची कुणीही दाद घेत नाही. पैसे दिल्याशिवाय एकाही सरकारी कार्यालयात काम होत नाही. या सगळ्या प्रश्नांची कुणीही दखल घेत नाही. ते म्हणाले, तालुक्यातील जलजीवन व रस्त्यांची कामं मुदतीत होत नाहीत. या प्रकरणी एकाही ठेकेदारावर कारवाई झाली नाही. बाजार समितीत बेदाण्याची प्रचंड उधळण होते. 21 दिवसात शेतकऱ्यांना बेदाण्याचे पैसे दिले जात नाहीत. जिल्हा बँकेतून कर्ज कमी करतो म्हणून शेतकऱ्यांकडून पैसे उकळले जातात. विविध बोगस कंपन्यांनी गुंतवणूकदारांना कोट्यावधी रुपयांना गंडावलाय. तालुक्यात मटका, गांजाची मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू आहे. हॉटेल, धाब्यांवर सर्रास दारूची विक्री होते. अवैध माती वाळूचं रात्रंदिवस उत्खनन सुरू आहे. दुधाचा दर, वजन काटे, फॅट यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. दुधामध्ये प्रचंड भेसळ आहे. तालुक्यातील गल्ली बोळातून औषध कंपन्या तयार झाल्यात. यातील अनेक कंपन्यांकडे परवाने नाहीत. कोणतेही उत्पादन शेतकऱ्यांच्या माथी मारलं जाते. याशिवाय पाणंद रस्ते, रेशन कार्ड, भूमी अभिलेखकडील रस्ते व मोजणीची प्रकरणं, सावळजमधील प्रस्तावित पोलीस ठाणे अशा अनेक समस्या तालुक्यात भेडसावत आहेत. या समस्यांना आमदार रोहित पाटील यांनी भिडलं पाहिजे. लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांनी आमसभा घ्यावी अशी मी मागणी केली होती. मात्र त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद आला नाही. त्यामुळे सोमवार दिनांक 3 मार्चपासून येथील तहसील कार्यालयासमोर मी आमरण उपोषण करत आहे. रोहित पाटलांना क्रिकेट खेळायला वेळ आहे, पण आमसभा घ्यायला वेळ मिळेना, ज्योतिराम जाधव. तासगावात आमदार चषक क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत येऊन आमदार रोहित पाटलांना क्रिकेट खेळायला वेळ आहे, मात्र तालुक्यातील सामान्य लोकांच्या प्रश्नांशी भिडायला त्यांच्याकडे वेळ नाही. गोरगरीब लोकांच्या जीवन मरणाचे अनेक प्रश्न आहेत, त्यांच्याकडे ते बघत नाहीत. आमसभेच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवावेत अशी माझी भावना आहे. मात्र क्रिकेट खेळायला वेळ असणाऱ्या आमदार रोहित पाटील यांना आमसभा घ्यायला वेळ नाही, अशी टीका ज्योतिराम जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली.